तर मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या प्रकरणातून चर्चेत आलेला समाज, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या आरोपीमध्ये वंजारी समाजाचे आरोपी म्हणून ह्या जमातीला पूर्ण गुंडांचा समाज असं म्हणून काही मीडिया चॅनलवर बदनाम करण्यात येते. म्हणजे खरं आहे का, यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि वंजारी समाजाचा नेमका इतिहास काय, वंजारी समाज हा नेमका कुठला समाज आहे, काय आहे, पार्श्वभूमी काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मी Mauli Murkute, तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. तर मित्रांनो, विषय असा आहे की वंजारी समाजाचा नेमका इतिहास काय. तर वंजारी समाजाचा इतिहास हा त्रेतायुगापासून सापडतो. ते कसा हो? तर बघा, वंजारी समाजाचं कुलदैवत म्हणजे रेणुका माता, रेणुका माता देवी. मग रेणुका माता आणि जमदग्नी हे पती पत्नी होते. मग रेणुका माता देवीला पाच पुत्र होते. त्याच्यापैकी चार पुत्रांपासून वंजारी समाजामधल्या चार पोटजाती पुढे झाल्या, निर्माण झाल्या, ते असं मानलं जातं. आणि पाचवे पुत्र म्हणजे परशुराम. तर परशुरामांचे आईवडील म्हणजे वंजारी समाजाचं कुलदैवत म्हणजेच रेणुका देवीच्या माहूरला आहेत. तिथून पुढे काय झालं, वंजारी समाजाचा पुढे इतिहास कुठं सापडतो? राजस्थानमध्ये. मग राजस्थानमध्ये जे महाराणा प्रताप आहेत, आता वंजारी समाज म्हणलं की बलाढ्य बलाढ्य निडर आणि लढवय्या समाज आणि क्षत्रिय समाज म्हणून ओळखला जातो. मग त्या काळी काय असायचं की महाराणा प्रतापांनी या समाजाची कुवत ओळखून त्यांच्या सैन्यामध्ये एक प्रधान सेनापती म्हणून वंजारी समाजाला निवड निवडलेलं होतं. त्याच्यामध्ये दोन प्रधान सेनापती होते वंजारी समाजाचे. कोण होते? तर भिल्लसिंग वंजारी आणि फतेहसिंह वंजारी. आज पण यांच्या तुम्हाला समाधी उदयपूरला राजस्थानमध्ये सापडते. मग वंजारी समाज त्या काळाला काय करायचा, जे बाकी जे वंजारी समाज होता ते दळणवळणाचं काम करायचा. मग दळणवळणाचे जास्त त्या टाईमला जे आता जे साधनं आहेत त्या टाईमला नव्हते. मग वंजारी समाजाला भरपूर रस्ते माहीत असायचे, ह्या राज्यातून त्या राज्यामध्ये एक औद्योगिक सामानाची आयात निर्यात करायचा. मग तिथून पुढे जे परकीय आक्रमण वाढले आणि महाराणा प्रताप यांच्या देहांतानंतर जे वंजारी समाज इसवी सन चौदाशे पंधराशेच्या काळामध्ये असं मानलं जातं की जे वनामधून भटकंती करायचा ते दक्षिण दक्षिणेकडे वळाला. दक्षिणेकडे म्हणजे कुठे? महाराष्ट्राकडे स्थायिक झाला. मग तिथे प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जर बघायला केलं तर कुठं? मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या तीन विभागामध्ये प्रामुख्याने जास्त वंजारी समाज आढळतो. मग वंजारी समाज दक्षिणेकडे आला आणि वंजारी नाव कुठून पडलं? की वंजारी समाज पहिला जंगलानी वनाईनी फिरायचा किंवा हे दळणवळणाचं काम करायचा, न्यायानीचं, जिथे जिथं दुष्काळ पडलेला असेल तिथं अन्नधान्य पुरवायचा. मग आधी वनचारी म्हणायचे, वनातून फिरणारे वनचारी. तर तिथून पुढं असं मानतात की वंजारी हा शब्द प्रचलित झाला असं. मग वंजारी समाजाला वंजारी हे नाव पण भेटलं. मग वंजारी समाज उशिरा महाराष्ट्रामध्ये आल्यामुळे वंजारी समाज हा भटक्या जाती म्हणून त्यांना वंजारी समाजाला एन टी डी या प्रवर्गात पुढे टाकण्यात आलेले, ते आपण पुढे बघणार आहोत. तर वंजारी समाज उशिरा आल्यामुळे महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज हा जो स्थायिक झाला इथे येऊन, ती एकदम जे डोंगरदऱ्या आहेत, घाट आहेत, जी पडीक जमीन आहे अशा ठिकाणी ते येऊन स्थायिक झाला. कुठे? महाराष्ट्रामध्ये. आता महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज आल्यावर एक खूप हालाकीची परिस्थिती होती. मग इथे डोंगरदऱ्यांमध्ये, घाटांमध्ये तुम्हाला घाट डोंगरदऱ्यामध्ये जास्त वंजारी समाज आता पण आढळतो. मग तिथून पुढं या समाजामध्ये एक संत झाले, ऐश्वर्य संपन्न श्री संत bhagwan baba. मग आता भगवान बाबांचा जन्म झाल्यानंतर bhagwan baba हे वारकरी संप्रदायातून होते. वारकरी संप्रदायातून त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानेश्वरीचा खूप प्रचार केला. जे अज्ञान लोकांमधलं अज्ञान दूर करण्यासाठी जातीवादाला त्यांचा विरोध होता किंवा किंवा ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या वाईट रूढी परंपरा आहेत, अंधश्रद्धा असेल, अशा गोष्टींना भगवान बाबांचा विरोध होता. आणि भगवान बाबांनी एक कान मंत्र दिला होता समाजाला, एक संघटित करण्याचं काम केलं होतं की bhagwan baba म्हटले होते, तुम्ही एक वेळेस जमीन विका, शेती का, पण लेकरांना शिकवा. आणि हे कान मंत्राचं समाजाने अनुकरण केलं आणि तिथून पुढे समाज समाजामध्ये एकदम अशी एक ओढ लागली शिक्षणाची, ती कशी पुढे आपण पाहूया. मग पुढे भगवान बाबांनी एक आपला गड तयार केला, bhagwan gad, आणि समाजाचं एक श्रद्धास्थान म्हणून एक भगवानगडला आजही समाज जातो. मग तिथे आजही एक प्रत्येक असं नव्हतं की त्यांचं पूर्ण जातीवादाला भगवान बाबांचा विरोध होता. स भगवान बाबांच्या भगवान बाबांचं जे स्वप्न होतं ते आज नामदेव शास्त्री साकार करत आहेत. नामदेव शास्त्री यांनी तिथे अशी एक संस्था तयार केलेली आहे, तिथे प्रत्येक जाती धर्माचा विद्यार्थी हा फ्रीमध्ये शिक्षण घेऊ शकतो, फुकटमध्ये, कुठलाही चार्ज घेत नाही, योग्यतेनुसार. एम पी एस सीसाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे भगवानगडावर. मग पुढे काय झालं, पुढे गोपीनाथ मुंडे, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे या समाजामध्ये जन्मले. मग लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबामुळे या समाजाला एकदम आगळी वेगळी अशी ओळख निर्माण झाली. एकदम जे भटक्या जमाती, एकदम जे वनचारी, वनात फिरणारा समाज हे म्हणायची, ही सगळी ह्याची ओळख पोचली आणि एकदम असा खंबीर नेता म्हणून एक गोपीनाथ मुंडे यांचा जन्म झाला. मग त्या काळाला काय होतं की जे भारतीय जनता पक्ष आहे बी जे पी, ते ह्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला एक पण म्हणजे नामोनिशान नव्हतं. मग गोपीनाथ मुंडे यांनी या पक्ष या पक्षाला आर एस एस संघटन जॉईन केलं. मग भारत भा जी भारतीय जनता पार्टी बी जे पी हा जो पक्ष आहे एकदम महाराष्ट्रामध्ये तळागाळात पोहोचवण्याचं काम केलं बहुजनांमध्ये. मग तिथून पुढं बी जे पी भारतीय जनता पक्ष म्हणजे गोपीनाथ मुंडे नाही, तर गोपीनाथ मुंडे म्हणजे भारतीय जनता पक्ष अशी भारतीय जनता पक्षाची ओळख झाली. कारण गोपीनाथ मुंडेंनी तिथून पुढे एक पाच ते दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा, ज्या पक्षाचा एकही आमदार महाराष्ट्रामध्ये नव्हता, त्या पक्षाला इथे सत्ता मिळवता आली. त्याचं एकमेव कारण म्हणजे गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे त्यावेळी उपमुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, गृहमंत्री होते. पुढे ते दोन हजार चौदा मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये हे ग्रामविकास मंत्री म्हणून सुद्धा कार्यरत झाले होते. पण असा एक दुःखाचा काळ आला आणि त्यांचा देहांत झाला एक अपघाताने. पण गोपीनाथ मुंडेंमुळे समाजामध्ये राजकीय वारसा खूप मोठा झाला होता. आता राजकीय क्षेत्रामध्ये गोपीनाथ मुंडेंनी एवढं मोठं कार्य केलं आणि गोपीनाथ मुंडेंनी समाजाला एवढं असं एक ठामपणे उभारलं, एक आगळी वेगळी अशी ओळख निर्माण करून दिली. मग त्यांच्या गोपीनाथ मुंडेकडे पाहून समाज राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर झाला. मग गोपीनाथ मुंडे यांचा पुढे राजकीय वारसा कोण चालू लागलं? त्यांची त्यांची जी कन्या आहे पंकजा मुंडे आणि त्यांची जी पुतणी आहेत धनंजय मुंडे. मग सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंजारी समाजाला दोन मंत्रिपद आहेत. तुम्ही स समाजाची ताकद ओळखू शकता. त्याच्यामध्ये कोण कोण? पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहेत सध्या.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झालेल्या इलेक्शननंतर. आणि पुन्हा वंजारी समाजाचे जवळजवळ राजकीय क्षेत्रामध्ये सध्या एक सात आमदार आहेत. ते सात आमदार कोणते कोणते? त्याच्यामध्ये नांदगावचे सुहास कांदे, पुन्हा सिंदखेड राजाचे कायंदे, इकडे गंग गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड आणि परळी विधानसभामधून निवडून आलेले धनंजय मुंडे आणि एक संतोष बांगर हिंगोली मतदारसंघामध्ये आणि अजून एक सातवे जे आमदार आहेत ते जितेंद्र आव्हाड, कुठे? मुंब्र्यामध्ये, मुंबई साईडला. तर अशी राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी झालेली आहे वंजारी समाजाची. आणि तिथून पुढे शिक्षण क्षेत्रामध्ये बी खूप मोठं कार्य आहे. जवळजवळ वंजारी समाजाचे तुम्हाला आतापर्यंत एक शंभर ते दीडशे I S I P S अधिकारी आढळतात. त्याच्यामध्ये दीपा मुधोळ मुंडे असतील, लातूरच्या सध्याच्या जिल्हाधिकारी कार्यरत असलेल्या धाराशिवच्या, किंवा असे बरेच जिल्हे आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जी अग्रेसर नाव स्थापन केलेलं म्हणजे तुकाराम मुंडे. आता तुकाराम मुंडेंचं कार्य तर मला सांगायची गरजच नाही. तुकाराम मुंडे म्हणजे इतका कर्तव्य दक्ष अधिकारी ज्याने सगळे बेसिस तो लोकांना शिस्त लावली, पण राजकीय लोकांच्या डोळ्यामध्ये खपलं आणि त्यांनी त्यांना त्या पदावरून असं एखादं पद दिले की ज्याच्यावर राज तुकाराम मुंडे जास्त काही कार्य करू शकत नाही. पण असे पण या समाजामध्ये लोक आहेत, इतके चांगले चांगले लोक. तिथून पुढे नाट्यक्षेत्रामध्ये काम केले मधुसूदन केंद्रे, पुन्हा आरो आरोग्य क्षेत्रामध्ये काम केले तात्याराव लहाने, त्यांना तर पद्मश्री भेटलाय तात्याराव लहाने. गोपीनाथ मुंडे यांनी या समाजाला जे आत्मसन्मान मिळवून दिला आणि तिथून पुढे जी समाजाने भरारी घेतली, शिक्षण क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, आर्थिक, सामाजिक, कुठल्याही प्रत्येक क्षेत्रामध्ये हा समाज प्रामुख्याने खूप जास्त प्रमाणात आढळतो. आणि दुसरी जर सांस्कृतिक एक पार्श्वभूमी बघायची झाली तर मराठा समाज आणि वंजारी समाज यांच्यामध्ये फार बदल दिसत नाही. ज्यांचा पोशाख असेल, ब बोलीभाषा असेल, कुठलं बी एक पारंपरिक सण उत्सव असतील ते मराठा समाज आणि वंजारी समाजाचे सारखेच दिसतात. जी शिक्षण क्षेत्रामध्ये, जी इतर सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये जी समाजाने भरारी घेतली, ही भरारी पाहून कुठेतरी जी ऊसतोड कामगारांचा समाज असं जी म्हणून जी ओळख होती ती कुठेतरी आता पुसलेली दिसते. समाजाची क्षेत्रीय पार्श्वभूमी असल्यामुळे जी निडर म्हणून जे समाज ओळखला जायचा ते पुढे शिवाजी महाराजांच्या जी सैन्य आहे त्याच्यामध्ये एक मावळे म्हणून सुद्धा कार्यरत झाले. त्याच्यामध्ये जे गर्जे म्हणून असे एक मावळे आहेत जे प्रामुख्याने त्यांचं नाव चर्चेमध्ये असतं. आणि मित्रांनो, शेवट जो विषय राहिला तो म्हणजे काही टीका जे झाल्यात समाजावर, जी गुंडांची जात असं आहे का? नाही. तर बघा, संतोषदादा देशमुख यांची हत्या झाली आणि त्याच्यामध्ये जे वंजारी समाजाचे मारेकरी सापडलेत त्यांना स्वतः वंजारी समाजच कंटाळलेला होता. आता तुम्ही जे जे मारेकरी सापडले त्याच्यामध्ये जे नाव आले, जे आरोपीत, त्यांचे जर गावामध्ये वंजारी समाजाच्या तुम्ही जर जाऊन जर विचारलं की तिथले लोक स्वतः त्या लोकांना कदरलेले होते की ते प्रत्येक वंजारी समाज ह्या मारेकऱ्यांचं समर्थन करत नाही. जे संतोषदादा जे सरपंच होते त्यांचे आणि वंजारी समाजाचे संबंध खूप चांगले होते. आणि जी पण लोक हे मारेकरी जी इतकं घाण कृत्य, बेकार कृत्य केलंय ना, त्या लोकांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. स्वतः वंजारी समाजाच्या विरोधात आहे की ह्या लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, याच्यावर ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप सिद्ध होतील. ह्याच्यामुळं कुठल्याही जातीमध्ये, समाजामध्ये पाच दहा टक्के गुन्हेगार असतात, पण त्याच्यावरून त्या पूर्ण समाजाला किंवा त्या जातीला, त्या धर्माला पूर्ण आपण एक दोषी म्हणून ठरवू शकत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवायचा हा पण विषय कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भावांनो ऐका, हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. दहा मिनिटाच्या पुढे चालला आहे व्हिडिओ आता. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका राव. काय पैसे नाही मागायला लागलो, एक सबस्क्राईब बटन तर मारू शकतात ना. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. Thank you.